लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्यात कुठेही आचारसंहिता भंग होऊ नये यासाठी 4 भरारी पथके तैनात करण्यात आली आहेत. सध्या ही भरारी पथके कोल्हारघोटी या मुख्य रस्त्यावर वाहनांची झाडाझडती घेताना दिसून येत आहेत. कार्यकारी दंडाधिकारी विजय कल्याणकर यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम सुरू आहे. रात्री आणि दिवसा प्रत्येकी 2-2 भरारी पथकांची नेमणूक करण्यात आली असल्याची माहिती विजय कल्याणकर यांनी दिली आहे.
आज या तहसील ऑफिसने या निवडणुकीसाठी आम्हाला कार्यकारी दंडाधिकारी, विशेष कार्यकारी दंडाधिकारी म्हणून नियुक्त केलेलं आहे आणि आचारसंहितेचा भंग कुठे होऊ नये यासाठी दिवस आणि रात्र 24 तासासाठी नियोजन केलेलं आहे. त्यासाठी आमचे हे फ्लाईंग स्क्वॉड जे आहे, असे 4 फ्लाईंग स्क्वॉड आहेत तालुक्यासाठी, 2 दिवसासाठी आणि 2 रात्रीसाठीचे आहेत. आता जागोजागी आचारसंहितेसाठी कुठलाही व्यत्यय येतोय का, कोणी त्यामध्ये काही अडथळा निर्माण करतोय का, हे पाहण्याचं काम आमचं आहे. सर्व नागरिकांना पण आम्ही आवाहन करतो त्यामुळे की आचारसंहितेचा कुठे भंग होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी आणि आम्हा सर्वांना सहयोग द्यावा हीच अपेक्षा आहे.